बघा, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी खूप सुंदर अशी सेवा करायची. आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये जो धुनी आहे तो आपल्याला द्यायचा आहे. आता त्रिपुरारी पौर्णिमेलाच का, तर त्रिपुरारी पौर्णिमाचे खूप महत्त्व मानलं जातं आणि या पौर्णिमेला काय, पण प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला असा तिथी जो असतो हा पंधरा पंधरा दिवसात अमावस्या पौर्णिमा येत असते, बरोबर. त्या दिवशी कुठलीही आराधना, कुठलीही उपासना, कुठलीही आपण सेवा करत असतो त्याचं फल हे अगणित मिळत असतं. म्हणून तुम्ही दररोजच्या जीवनात नाही केलं तरी चालेल, पण पौर्णिमा आणि अमावस्या या ज्या तिथी असतात या तिथींना नक्की करा. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला तुम्हाला धुनी सांगणार आहे, या वस्तूंचा धुनी आपल्या घरामध्ये द्यायचा आहे. त्याने आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जात असते, आपल्या घरामधील वाईट शक्ती ह्या बाहेर जात असतात, आपल्या घरामध्ये कोणाची नजरबाधा असते ती बाहेर जात असते. आणि सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती म्हणजे वास्तुदोष वगैरे बोलतात लोक, तर वास्तुदोष सुद्धा निवारण्यासाठी हा धुनी खूप महत्त्वाचा ठरत असतो. म्हणून आपल्याला हा धुनी जो आहे तो आजच्या दिवसाला नक्कीच द्यायचा आहे. शक्य झालं तर दररोज दिला तर अतिउत्तम, पण नाही शक्य झालं तर पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना नक्कीच द्या. तर पहिली वस्तू म्हणजे कोणती बघा, सर्वप्रथम आपल्याला एक वाटी किंवा मग मोठा दिवा असेल आपल्या घरी, पंती असेल ती घ्यायची आहे. पंती घेतल्यानंतर, पंती नसेल एखादी डिश घ्या किंवा धूपदाणी असेल तुमची ती घेतली तरी सुद्धा चालेल. धूपदाणी घ्यायची आहे. धूपदाणीमध्ये गाईचं गौरी असते बघा, तर गाईची गौरी थोडीशी घ्यायची आहे आपल्याला आणि ती घेऊन त्यावरती आपल्याला थोडासा कापूर जो असतो कापूर टाकायचा आहे. त्यावरती दालचिनी जी असते मसाल्यामध्ये मिळत असते बघा, दालचिनीचा थोडासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लवंगा ज्या असतात त्या घ्यायच्या आहेत आणि तमालपत्र हे एक घ्यायचं आहे. आता यामध्ये वस्तू किती किती घ्यायच्या आहेत बघा, तुम्हाला सांगेल. कापूर जे असतात, कापूरच्या वड्या असतील तर त्या तीन वड्या घ्यायच्या आहेत आणि लवंगा ज्या असतात ते जोड तुम्हाला तीन घ्यायचे, म्हणजे सहा लवंगा घ्यायच्या आहेत. दोन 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 अशा सहा लवंगा घ्यायच्या आहेत. विलायची ज्या आहेत त्या सुद्धा सहा घ्यायच्या आहेत. तमालपत्र हे एक घ्यायचं आहे आणि दालचिनीचा थोडासा दोन किंवा एक इंचाचा तुकडा असा घेतला तरी सुद्धा चालेल. या वस्तू घेऊन आपल्याला त्यामध्ये जाळायचे आहेत आणि जाळल्यानंतर त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते ती टाकायची आहे. जेव्हा आपला जाळ प्रज्वलित होत असतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला मोहरी जी असते ती टाकायची आहे आणि हे टाकल्यानंतर जो जाळ प्रज्वलित होत असतो तो धुनी जो निघत असतो हा आपल्या पूर्ण संपूर्ण घरामध्ये दाखवायचा आहे. आपल्या घरातील कोपरा ना कोपरा जो असेल त्यामध्ये आपल्याला धुनी दाखवायचा आहे. धुनी दाखवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ज्या प्रकारे जे ज्या वस्तू ज्या असतात त्या जळत असतात, मोहरी जी तडतड करत असते त्या पद्धतीने आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती या बाहेर निघायला मदत होत असतात. ही सगळी धुनी आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना दाखवल्यानंतर आपल्या उंबरठ्याजवळ येऊन उंबरठ्याला सुद्धा धुनी दाखवायची आहे, हे लक्षात घ्या.
या पद्धतीने आपल्याला धुनी दाखवून आपल्या देवघराजवळ हा जो आपण धुनी करणार आहोत, या जी वाटी असेल किंवा जी पंती असेल किंवा धूपदाणी असेल ती तिथे ठेवून द्यायची. अशा पद्धतीने छोटीशी सेवा ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी किंवा येणारी पौर्णिमा, येणारी अमावस्या, प्रत्येक अमावस्येला तुम्ही करून बघा, याचा रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने मिळत असतो. अगदी छोटीशी सेवा आहे. आता बऱ्याच महिला बोलतील, ताई गौरी नाहीये चालेल का? तर काही हरकत नाही, गौरी नसेल तर यावेळेस तुम्ही नुसतं कापूर असेल, कापूरवरती या सगळ्या वस्तू टाकल्यात तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने प्रज्वलित करता आल्या तर या पद्धतीने तुम्ही प्रज्वलित करू शकतात. पण नक्की पण नक्कीच ही सेवा करून बघा, तुम्हाला फरक नक्कीच जास्त प्रमाणात बघायला मिळेल. जो उपाय सांगितला तो खूप प्रभावशाली आहे, म्हणून सगळ्यांनी आपल्या घरामध्ये करा असं सांगेल. आणि नक्कीच याचा इफेक्ट जास्त चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला मिळतील. नक्कीच करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चित्त श्री गुरुदेव दत्त.